आई राजाव देव दे. कलुगळाचं पाणी गे आंबा, पाणी कशान लाली लाल ग लाली लाल, पाणी कशान लाली लाल ग लाली लाल. कलुगळाचं पाणी गे आंबा, पाणी कशान लाली लाल ग लाली लाल, पाणी कशान लाली लाल ग लाली लाल, पाणी कशान लाली लाल ग लाली लाल. कधी पाया खांदीला खांदीला, कुण्या गौंड्यानं बांधिला ग बांधिला, कुण्या गौंड्यानं बांधिला ग बांधिला. आदेश भारती बुवाचा ग बुवाचा, अन द्यावा गिलावा कुंकवाचा ग कुंकवाचा, द्यावा गिलावा कुंकवाचा ग कुंकवाचा, द्यावा गिलावा कुंकवाचा ग कुंकवाचा. नथ मोत्याची नाकामधी ग आंबा, अन सवारी शिवाजी चौकामधी ग चौकामधी, सवारी शिवाजी चौकामधी ग चौकामधी, सवारी शिवाजी चौकामधी ग चौकामधी. नाह्याला बसला चमकी हिरा ग हिरा, नाह्याला बसला चमकी हिरा ग हिरा, अन गाये मुकाला फुटला झरा ग फुटला झरा, गाये मुकाला फुटला झरा ग फुटला झरा. चंदन उटणा पाटा खाली गे खाली, अन केस वाळवी घाटा खाली गे घाटा खाली, केस वाळवी घाटा खाली गे घाटा खाली. आरोळी फुकली गुरवानी गे आंबा, अन आली पळत वाऱ्यावानी गे वाऱ्यावानी, आली पळत वाऱ्यावानी गे वाऱ्यावानी. गाभाऱ्यात धडधड गे आंबा, होमामधून आली पुढं ग आली पुढं, होमामधून आली पुढं ग आली पुढं. रावळी झाली दाना दिन दाना दिन, आरती ओवाळी आराधीन ग आराधीन, आरती ओवाळी आराधीन ग आराधीन.
आरती ओवाळी आराधीन ग आराधीन. सांगे वामन गोंधळी ग गोंधळी, सांगे वामन गोंधळी ग गोंधळी, अन बसली साजनाच्या गळी ग साजनच्या गळी, बसली साजनाच्या गळी ग साजनच्या गळी, बसली साजनाच्या गळी ग साजनच्या गळी. कलुगळाचं पाणी गे आंबा, आणि पाणी कशानं लाली लाल ग लाली लाल, पाणी कशानं लाली लाल ग लाली लाल, पाणी कशानं लाली लाल ग लाली लाल, पाणी कशानं लाली लाल ग लाली लाल. धन्यवाद.